आजोबा आले. कुठे आहेत आजोबा? अच्छा. आणि हर्सुलच्या कुठल्या शाळेत होती तू आतापर्यंत? अच्छा, झेडपी स्कूलमध्ये. मग इथे यावंसं का वाटलं तुला? इथे परीक्षा दिली होती का? आणि परीक्षेमध्ये पास झाली म्हणून? हो, व्हेरी गुड. हे बघ, आता आम्ही काय केलंय, हे बघ, हे बघ, ही पुस्तकं केली आहेत. आता ह्या पुस्तकांमधनं तुला सुरुवातीच्या वेळी मॅथ्स, सायन्स, अजून इंग्लिश याचा सराव करण्यासाठी ही पुस्तकं आहेत. आणि ही डायरी आहे. या डायरीमध्ये तुझं तुला जे काही लिहायचं असेल ना, तुझं प्लॅनिंग, हे सर हे सर इथे प्रार्थना आहे, सगळं आहे. हे वाचशील का तू? Good, all the best. हो, एका शाळेतून आले आहे. काय लिहिलंय? काय लिहिलंय? अरे वा. पण मग यांना का बरं आपण कुठून आली आहेस? एक मुलगा, एक मुलगी, एक मुलगी. कुठून आलास? कुठल्या शाळेत? अच्छा, जिल्हा परिषद शाळेत. आश्रम. काय लिहिलंय हे? काय काय शब्द आहेत? हा हा, हे काय आहे?
पण तो तो सुद्धा मी व्हिडिओ घेतोय.
आपण एक पुढच्या वर्गामध्ये गेलेत सगळे आणि तुमच्याबरोबर ही छान छोटी छोटी तुमची मित्रमैत्रिणी नवीन जॉईन झालेली आहे. आणि म्हणून मला असं वाटलं, आम्हाला असं वाटलं की आज आपण तुमच्याशी थोड्याशा तुमच्याकडे यावं आणि तुम्हाला भेटावं आणि तुमच्याशी थोडंसं बोलावं. आणि इथे उपस्थित असलेले सगळे शाळेतले मुख्याध्यापक सगळे.
हा, सांगा. आपल्या नवीन मुलांना, मैत्रिणींना कळलं पाहिजे ना आपली शाळा कशी आहे ते. आपल्या शाळेबद्दल कोण सांगेल मला?
टीचर्स पण चांगले आहेत आणि इथलं जो इन्व्हायरमेंट आहे तो पण फ्रेश इन्व्हायरमेंट आहे. जास्त पोल्युशन वगैरे नाही आहे आणि पावसाळ्यामध्ये तर पूर्ण एकदम ग्रीन असतं. मी जस्ट आता टेन्थ क्लासमध्ये जाणार आहे पास आणि C B S E आहे.
त्या आधी तुम्ही या शाळेत यायच्या आधी कुठे होती?
मी प्रायसलेस फर्स्ट कॉलेज सेकंडमध्ये होते. पोदार इंटरनॅशनल स्कूल आहे इथे, इगतपुरीमध्ये. मी माझे पप्पा टीचर आहेत त्या स्कूलमध्ये. काही वेगळं वाटत नाही, कारण सिलेबस तेच म्हणजे C B S E syllabus plus I C S E, plus C B S E, syllabus पण सेम.
ओके, अजून कोण सांगेल? अरे इकडून नाही, इकडून काही नाही, आदेश बिदेश घ्यायचे, आपण आपलं बोलायचं. हा, व्हेरी गुड. ये आता मुलींचीच बाकी आहे बाबा, मुलं मागे राहिली.
आमची शाळा, माझं नाव सविता मदन राजवाडे, मी क्लास ट्वेल्वमध्ये शिकते. आमची शाळा खूप छान आहे. इथले टीचर्स वगैरे खूप चांगले आहेत. ते आम्हाला मार्गदर्शन, शिक्षण, प्रेम सर्वच करतात. सर्व गोष्टींमध्ये आम्हाला मदत करतात. आमच्या स्कूलमध्ये डिजिटल टी व्ही आहे म्हणून आम्हाला शिकायला त्याच्यामध्ये म्हणजे हेल्प होते. काही सपोज आम्हाला टीचर्सकडून कळलं नाही तर मग आम्ही त्याच्यावरती सर्च करून वगैरे बायोलॉजी. मेडिकल साईडला जायचं.
मग इथे इथे तुला जे काही शिक्षण मिळतंय, तर मग तू टेक्नॉलॉजीचा कसा कसा वापर करते? डिजिटल डिजिटल बोर्डचा कसा वापर?
डिजिटल बोर्ड डिजिटल बोर्डमध्ये यूट्यूब पण आहे, तर कन्सेप्ट ज्या आम्हाला टीचर्सकडून कळत नाही ना, त्याचे व्हिडिओ आम्ही बघतो.
मला सांगा बरं, आपण युट्यूबचा वापर किती मुलं करतात? मुलं, मुली, विद्यार्थी. डिजिटल बोर्डचा वापर किती विद्यार्थी करतात? सगळे करतात? अच्छा, काय काय बघता तुम्ही?
मला कोणी एक उदाहरण देईल का की आम्हाला हे समजलं नव्हतं, मग आम्ही डिजिटल बोर्डवरती किंवा यूट्यूबवरती ते शिकलो आणि आम्हाला आता ते तो विषय समजायला लागला, असं कोणी उदाहरण देईल? कोणाकडे उदाहरण आहे का? नाही? लाजू द्या ना, काय फरक नाही पडत. बरं, व्हेरी गुड, बस. बरं, आपल्या जुन्या विद्यार्थ्यांना नवीन विद्यार्थ्यांना काय सांगायचंय का? बरं बरं, मला सांगा, आपलं रोजचं जेवण कसं असतं? सगळे खोटं बोलतात. सगळं आवडतं? सगळेजण भाज्या खातात? नाही, कोणीतरी नाही. मोठ्याने मला ऐकू. हा, व्हेरी गुड, मग कळलं मला. सगळे म्हणतात बटाट्याची भाजी आवडते. नाही? आणि बरं, मग शाळेमध्ये जेवण आल्यानंतर प्लेट्स कोण आणतं आपापल्या? तुम्ही सांगा. जेवण झाल्यानंतर प्लेट्स कोण स्वच्छ करतं? सगळेजण? आपले कपडे कोण धुतं? छान. आपल्या शाळेच्या आसपासची स्वच्छता वगैरे कोण करतं? हे खरं का खोटं आहे? Very good. कारण आपली शाळा स्वच्छ ठेवायची जबाबदारी, आपल्या खोल्या स्वच्छ ठेवायची जबाबदारी, आपल्या इतका सुंदर परिसर आहे ना, ती म्हणाली ना आपली ताई की पावसाळ्यामध्ये खूप छान वाटतं इथे. मग माझी इच्छा काय सांगू तुम्हाला? माझी इच्छा अशी आहे की या शाळेच्या आवारामध्ये आपण खूप सुंदर बाग बगीचा केला पाहिजे. तुमच्याकडे आहेत झाडं वगैरे, मी बघितली, पण आपली शाळा कधीही आपल्याला स्वच्छ दिसली पाहिजे, दुसऱ्यांसाठी नाही. आज कोणी पाहुणे येणार म्हणून, मॅडम येणार म्हणून शाळा स्वच्छ करायची असं नाही, तर रोज तुम्ही सगळे एक ड्युटीज तुम्ही करत असाल ना? कारण आपलं आपलं काम स्व- आपलं काम करायला कुठली आपल्याला लाज वाटू नये. आपले कपडे स्वच्छ ठेवणं, आपली खोली स्वच्छ ठेवणं, आपला परिसर स्वच्छ ठेवणं, आपली शाळा स्वच्छ ठेवणं, शाळेच्या बाहेरचं आवार स्वच्छ ठेवणं, हे सगळं आपण आपल्या.